या अगोदर आपण खिशी घेऊन त्याचबरोबर खिशी न घेता देखील तांदळाचे पापड कशा पद्धतीने बनवायचे ते पाहिले. त्याचबरोबर खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे पापड आपण पाहिलेले आहे. तर आज आपण हे तांदळाचे पापड करत असताना अवघ्या अगदी लहान साईजची एक वाटी घेऊन त्यापासून चाळीस पापड बनवलेले आहे. त्याचबरोबर कुणाचीही मदत न घेता हे पापड न चिरता अगदी छान असे बनवून तयार होतात, कारण आपण आज हे पळी पापड तयार करत आहोत. त्यामुळे जास्त वेळ लागत नाही, कुणाचीही मदत न घेता झटपट दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारे हे तांदळाचे पापड चवीला ज्या पद्धतीचे खिशीचे पापड आपण तयार करतो ना, सेम त्याच चवीचे आणि तेवढाच क्रिस्प या पापडांना येतो. त्यामुळे हे पापड देखील करायला खूप सोपे आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने हे पापड बनवून तयार करू शकता. तशाच भरपूर टिप्स आहेत. सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अजिबातही न चिरणारे आणि जास्त वेळ न लागता झटपट दहा मिनिटांमध्ये चाळीस पापड बनवून तयार होणारे तांदळाच्या पिठाचे पळी पापड कशा पद्धतीने तयार करायचे ते पाहत आहोत. आता जे तांदळाचं पीठ आहे ते कशा पद्धतीने करायचं, तांदूळ स्वच्छ धुवायचे चार ते पाच पाण्याने, त्यानंतर दोन तासासाठी भिजत ठेवायचे, त्यानंतर फॅनखाली छान असे कॉटनच्या कपड्यावर पसरवून सुकवून घ्यायचे आणि गिरणीतून दळून आणायचं. अशा पद्धतीने तांदळाचं पीठ करायचं. त्यापैकी एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता खिशी घेत असताना बऱ्याचदा त्यामध्ये खूप गोळे तयार होतात, परंतु अशा पद्धतीचं जेव्हा तांदळाचे पळी पापड करतो ना त्यामध्ये अजिबातही गोळे तयार होत नाही. आता ज्या वाटीच्या मापाने तुम्ही तांदळाचं पीठ मोजून घेतलं ना त्याच वाटीच्या मापाने या ठिकाणी आपण चार वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता या ठिकाणी पिठाचं आणि पाण्याचं जे प्रमाण आहे ना ते अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे, त्यामुळे घेताना तेवढंच प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. कारण मिश्रण खूपच जास्त पातळ झालं तर पळी पापड आहे ते पापड जेव्हा आपण करतो त्यावेळेस ते खूप पसरले जातात आणि जेव्हा खूप घट्टसर असं मिश्रण होतं त्यावेळेस त्याचे पळी पापड तयार होत नाही. त्यामुळे पाणी आणि पिठाचं मेजरमेंट अगदी परफेक्ट असं घ्या. आता एक वाटी तांदळाच्या पिठासाठी आपण यामध्ये चार वाटी पाणी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं, ते साईडला ठेवून दिलं. त्यानंतर कढईमध्ये आपण पुन्हा साडेतीन वाटी या ठिकाणी पाणी टाकणार आहोत, म्हणजे एकूण साडेसात वाटी आपल्याला या ठिकाणी पाणी वापरायचं आहे. हे पहा, तीन वाटी पाणी टाकलं, नंतर आपण अर्धी वाटीच पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मीठ टाकणार आहोत. आता उन्हाळी वाळवण्याचा पदार्थ आहे त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमी वापरायचं. अगदी पोहे खाण्याचा जो चमचा आहे तो सपाटसुद्धा घेतला आणि त्यापेक्षा कमी म्हणजे वज व्यवस्थित असं मोजून घेतलं ना आपण तो अर्धा चमचासुद्धा होत नाही एवढं मीठ आपण घेतलेलं आहे. कारण अगदी मिठाचं प्रमाण आपल्याला कमी करायचं आहे, कारण पापड खार घेत आहोत. पापड खार देखील आपण अर्धा चमच्याला थोडासा कमी एवढा घेतलेला आहे. वजनी म्हणाल ना तर अगदी चार ते पाच ग्रॅम एवढंच आपण हे प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर जिरं टाकलेलं आहे.
आणि पांढरे तीळ. आता तुम्हाला हे जर पापड पिवळे हवे नसतील तर तुम्ही फक्त पांढऱ्या तिळाचा वापर करा, परंतु मी छान असे पिवळे आणि जिऱ्याचा खूप छान असा स्वाद यामध्ये उतरावा त्यामुळे लगेचच यामध्ये जिऱ्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर पाणी छान असं गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिऱ्याचा जो स्वाद आहे तो छान असा उतरलेला आहे. त्यानंतर आपण जे मिक्स केलेलं पीठ होतं तांदळाचं ते यामध्ये टाकलेलं आहे. हे पहा, पाणी छान असं गरम झालेलं असायला हवं. त्यानंतर या स्टेजला आपण गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी करणार आहोत आणि मंद आचेवर एकसारखं हलवत छान असं आपण हे पीठ शिजवून घेणार आहोत. आता हे पीठ जसं जसं शिजलं जातं तसं तसं छान असं दाटसरपणा या पिठाला येत असतो. जास्त वेळ लागत नाही, साधारणतः आठ ते दहा मिनिटांमध्ये हे पीठ व्यवस्थित असं शिजवून तयार होतं. हे पहा, एकसारखं हलवलेलं आहे आणि अगोदर आपण पीठ मिक्स केल्यामुळे यामध्ये गोळे अजिबातही तयार होत नाही, त्यामुळे ही पद्धत करायला सोपी आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर वेळ नसेल किंवा तुमच्याकडे मदतीसाठी देखील कोणी नसेल तर तुम्ही तुम्हाला जेव्हा एकट्यालाच सर्व प्रोसेस करायची असते त्यासाठी अगदी बेस्ट ही पापडाची रेसिपी आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे पळी पापड एकदा नक्कीच बनवा. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणाल तर उन्हाळी रेसिपी आहे, वाळवण रेसिपी आहे, त्यामुळे मीठ आणि पापड खारचं प्रमाण अगदी कमीत कमी वापरा, खूप जास्त वापरू नका, कारण वाळल्यानंतर ते पदार्थ खारट लागतात. त्यामुळे या ठिकाणी आपण एक वाटी आणि वाटी पाहू शकता तुम्ही माझी केवढ्या आकाराची आहे तेवढ्या आकाराची जर तुम्ही वाटी घेतली तर अगदी अर्ध्या चमच्यालाही थोडंसं कमी एवढं मीठ आणि पापड खारचं प्रमाण तुम्हाला ठेवायचं आहे. जिरे आणि पांढरे तीळचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी अधिक देखील करू शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही स्किप देखील करू शकता. आता एकसारखं हलवत छान असं आपण हे पीठ शिजवून घेत आहोत. या अगोदर आपण तांदळाच्या पिठाचे खिशीचे पापड पाहिले किंवा खिशी न घेता देखील तांदळाच्या पिठाचे पापड कसे तयार करायचे ते पाहिलेलेच आहे. हे पहा, छान असं दाटसरपणा या पिठाला आलेला आहे. आता या ठिकाणी साडेसात वाटी मी पाणी घेतलेलं आहे, परंतु अर्धी वाटी आणखीन थोडंसं पाणी घेतलं ना तरीही चालेल, म्हणजे आठ वाटी पाणी घेतलं तरी चालेल. यापेक्षा थोडंसं पातळ असं होईल, पापड जास्त पसरणार नाही, परंतु पीठ तेवढंसुद्धा पातळ चालू शकतं, परंतु त्यापेक्षा जास्त मात्र पाणी घेऊ नका. परंतु या ठिकाणी एक वाटी पिठासाठी मी साडेसात वाटी पाणी घेतलं, साडेसात किंवा आठ एवढंच तुम्हाला हे प्रमाण ठेवायचं आहे, यापेक्षा कमी किंवा यापेक्षा जास्त घेऊ नका. आपलं पीठ छान असं दहा मिनिटांमध्ये शिजवून तयार झालेलं आहे. प्लास्टिकचा कागद आपण या ठिकाणी अंथरून ठेवलेला होता, त्यावर आपण हे छान असे पापड तयार करून घेत आहोत. आता हे पापड जे आहे ना, तुमच्याकडे जर ऊन नसेल तर फॅनच्या हवेखालीसुद्धा तुम्ही हे छान असे सुकवून घेऊ शकता. फक्त पूर्णपणे सुकवून झाल्यानंतर अर्ध्या तासासाठी तुम्हाला मात्र हे उन्हात ठेवावेच लागतील. त्यानंतर छान असे अशा पद्धतीने लहान मोठं कोणत्याही आकारावर तुम्ही हे पापड तयार करू शकता. मी खूप लहान साईजमध्ये हे पापड बनवून घेत आहे, त्यामुळे साधारणतः चाळीस पापड झालेले आहे, कारण मी जी घेतलेली वाटी होती ना ती खूप छोटी होती. पोहे खाण्याचा चमचा म्हणाल ना तर अगदी सहा पाच ते सहा चमचे एवढंच तांदळाचं पीठ त्यामध्ये बसलेलं होतं.
अगदी छान असे आपले हे चाळीस पापड या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. अगदी परफेक्ट या ठिकाणी पापड तयार झालेले आहे. त्यानंतर पूर्णपणे आपण हे एक ते दीड दिवस उन्हामध्ये छानसे कडकडीत असे वाळवल्यानंतर परफेक्ट पापड तयार झाले. आता या ठिकाणी मी चवीला छान असे व्हावे यासाठी जिऱ्याचा खूप जास्त प्रमाणामध्ये वापर केलेला आहे, त्यामुळे रंग थोडासा पिवळा आलेला आहे. त्याचबरोबर तळल्यानंतर देखील तो जिऱ्याचा पिवळेपणा आहे ना तो थोडासा दिसणार आहे, त्यामुळे पापड आपला पाहिजे तेवढा पांढरा शुभ्र दिसणार नाही. परंतु तुम्हाला जर पांढरा शुभ्र हवा असेल तर जिरे तुम्ही प्रमाण अगदी खूपच कमी करा किंवा स्किप देखील करू शकता. त्याचबरोबर परफेक्ट असे पापड या ठिकाणी वाळवून तयार झालेले आहे. आता आपण हे तळून घेणार आहोत. आता खूप लहान साईजचे पापड केलेले आहे, त्याचबरोबर खूप पातळ असे पापड केले, त्यामुळे खूप जास्त कडकडीत तेल गरम करण्याची देखील गरज नाही. मध्यम गरम तेलामध्ये तुम्ही हे पापड तळून घेऊ शकता. जेव्हा खिशीचे पापड आपण बनवतो ना त्यासाठी खूप जास्त कडकडीत तेल गरम हवं असतं, परंतु यासाठी अगदी गरम हवं आहे परंतु खूपच जास्त गरम देखील असण्याची गरज नाही. त्याचबरोबर खूप थंडही नको आहे किंवा खूप कोमटही तेल नको आहे. तशा पद्धतीचं जर तेल असेल तर पापड पाहिजे तेवढा क्रिस्पी तळले जाणार नाही. त्यामुळे आणि पापडखारचं प्रमाण जे आहे ना ते अगदी तुम्ही बेताचंच वापरा. पापडखार जरी जास्त झाला ना तरीसुद्धा तुम्ही अगदी जिऱ्याचा वापर केला नाही, परंतु पापडखारचा वापर जर जास्त केला तरी तुमचे पापड हे लाल होऊ शकतात. त्यामुळे जिऱ्याचा वापर करताना थोडासा जास्त केला तरी चालेल, परंतु पापडखारचा वापर मात्र जास्त करू नका. अशा पद्धतीने छान असे क्रिस्पी हे तांदळाचे पापड या ठिकाणी आज आपले बनवून तयार झालेले आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. उन्हाळी वाळवण्याच्या आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण महिन्यातील फक्त रविवारचे दिवस आपण सुट्टी घेत असतो. सोमवारपासून शनिवारपर्यंत अविरत आठवड्यातील सहा दिवस मी रेसिपीज अपलोड करत असते. रेसिपी आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.